या वर्षीचा अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सवाचा शेवटचा पुरस्कार सर्वोत्कृष्ट चित्रपट जातोय चित्रपट श्री गणेशा.
श्री गणेशा.
जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करायचंय. आजचा हा शेवटचा पुरस्कार आहे. खूप खूप अभिनंदन. चित्रपट श्री गणेशा, सर्वोत्कृष्ट चित्रपट, नववा अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सव.
बदल तू हातावरच्या रेषा, होऊ दे श्री गणेश.
अंबरनाथ मराठी फिल्म फेस्टिवलचे खरंच मनापासून आभार. खरं तर अंबर भरारी असं म्हणताय तुम्ही, पण हा रोल खरंच माझ्यासाठी वेगळा होता आणि तुम्ही हा मला अवॉर्ड देऊन मला ॲक्च्युली एक प्रोत्साहन दिलेलं आहे. So thank you so much film फेस्टिवलचे पूर्ण. आणि परत Milind sir, thank you so much, I love you. Sanjay sir, Sanjay Navgire, Sanjay Bhosale, thank you so much. आणि विनोद पण आहे ते, thank you so much. सगळ्यांनी खूप मदत केली या रोलसाठी.
यानंतर सर्वोत्कृष्ट संवाद आणि नामांकन आहेत. संजय नवगिरे, चित्रपट श्री गणेशा.
दुसरे विजेते आहेत मिलिंद कवडे, श्री गणेशा.
मार आज गप्पा, उघडेल कप्पा यशाचा उद्या.